Hello friends, welcome to my YouTube channel Jyoti Art and Crafts. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चेन स्टिचला लॉक कसं करायचं, म्हणजेच आरी वर्क करताना जी शेवटची गाठ आहे ती कशी बांधायची. तर सर्वप्रथम आपण chainstich घालून घेतली व्यवस्थित. तुम्ही बघू शकता एकात एक अशी अडकवलेली आपला साखळी टाका, म्हणजेच त्याला म्हणतात chainstich. एकदम सोप्या पद्धतीने मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर हा बघा फर्स्ट लॉक काढलेला आपण, त्यानंतर सेकंड लॉक काढायचा chainstich एक, त्यानंतर सेकंडमधून फर्स्ट लॉक करून घ्यायची आणि परत फर्स्टच्या पहिल्या दोरीला पकडून खालच्या साईडनं ओढून घ्यायचं. हे बघा झालं आपलं लॉक. मी अजून एक वेळेस तुम्हाला दाखवते. हे घालून घेतली आपण chainstich सुरुवातीला. हे बघू शकता तुम्ही, अगदी सोप्या पद्धतीने मी chainstich घालून घेतली आहे. घातल्यानंतर ना फर्स्ट आपण एक दोरीवरी काढलेली आहे त्याची. हो, तुम्ही लॉंग साईडमध्ये पण काढू शकता, तुम्हाला शिकायचेच आहे तर बिगनर आहात त्यांच्यासाठी. परत बघा सेकंड लॉक मी काढला आहे. हे बघा, हां सेकंड लॉक वरच्या साईडला जेव्हा निघाला तेव्हा फर्स्टमधून सेकंड हा आपल्याला बाहेर काढायचा आहे. हे झालं. तर त्यानंतर सेकंडचा जो फर्स्ट दोरा आहे ना त्याला टाईट सुईमध्ये अडकून खालच्या साईडनं आपल्याला दोरा हा ओढून घ्यायचा आहे. हे बघू तुम्ही, मी तुम्हाला दाखवला आहे, ओढून घ्यायचा. अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेली अशी ही chainstich तुम्हीही ट्राय करू शकता. लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank.